नमस्कार संस्कार आईबाबांचे एका गावामध्ये एक प्रामाणिक मुलगा राहत होता त्याच्या आईवडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते तो त्या संस्कारांना धरून वागत होता तो एकदा शेजारांच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला घरी कोणी नव्हते फक्त नोकर होता नोकराने त्याला बसायला सांगितले आणि नोकर भाजी आणण्यासाठी गेला मुलगा तेथेच बसून राहिला त्याच्यासमोर एका टोपलीत सफरचंद ठेवलेले होते त्याला सफरचंद खूप आवडायचे परंतु त्याने त्याला हात न लावता तो शेजाऱ्यांची वाट पाहत बसला होता बऱ्याच वेळाने शेजारी घरी परत आला त्याने पाहिले की मुलगा वाट बघत बसला आहे व त्याच्या शेजारी सपरचंदे असतानाही तो त्यांना खात नाही त्या मुलालाही सपरचंद आवडतं हे त्यांना माहीत होते तरी त्याने त्यांना हात लावला नाही शेजारी आले की त्याने त्यांना नमस्कार केला शेजाऱ्यांनी त्याला विचारले तुला सपरचंद आवडतात ना मग तरी तू एकही सपरचंद का खाल्ले नाहीस मुलगा म्हणाला इथेच कोणीच नव्हते मी एक दोन सफरचंदे जरी खाल्ली असती तरी कुणालाच काही कळले नसते मला कोणीच पाहत नव्हते पण मी स्वतःला पाहत होतो म्हणून मी खाल्ले नाही मी स्वतःला फसवू शकत नाही शेजाऱ्याला त्याचे बोलणे ऐकून आनंद झाला तो म्हणाला आपला आत्मा आपण काय करतो ते पाहत असतो आपण आपल्या आत्म्याला कधीच फसवू शकत नाही दुसऱ्याला फसवू पण आपण आपल्याला खोटे बोलायची फार अवघड आहे तात्पर्य लहानपणीच मुलांना खोटे बोलणे लहानपणी आवडल्या खोटे बोलणे अडवल्यास मुले भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करतात मुले वाईट वर्तनाची निघाल्यास त्याचा दोष आई वडिलांच्या संस्काराचा दोष येतो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद